शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा कृषी मित्र नामदेव होले. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, भाजीपाला पिकामध्ये मल्चिंग पेपरचा वापर सध्या खूप वाढलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतोय ना, तो हा मल्चिंग पेपर आहे. हा 25 ते 30 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर साधारणपणे भाजीपाला पिकामध्ये वापरला जातोय. आणि आज या ठिकाणी या मल्चिंग पेपरवर टरबूज या पिकाची लागवड केलेली आहे. आणि मल्चिंग पेपरमुळे काय होतं मित्रांनो, मल्चिंग पेपरमुळे बाष्पीभवनाचा वेग कमी होतो आणि पाण्याची बचत होते. मल्चिंग पेपरमुळं ओलावा टिकून राहतो. त्याचप्रमाणे मल्चिंग पेपर वापरल्यामुळे जमिनीचा कसही टिकून राहतो, पोत चांगला राहतो. जमिनीमध्ये या मल्चिंग पेपरच्या खाली कार्बन डायऑक्साईडची निर्मिती होते आणि वनस्पतीची किंवा भाजीपाला पिकांची वाढ अतिशय जोमाने पण होते. त्याच्यानंतर उत्पादनामध्ये 25 ते 30% इतक्या प्रमाणामध्ये वाढ होते. त्याचप्रमाणे याच्या खाली मल्चिंग पेपर टाकल्यामुळे तणांचा पण फार कमी प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यामुळे तुमची तणांवर जी मजुरीचा खर्च होतो तो पण कमी होतो. त्याचप्रमाणे मल्चिंग पेपर बरोबर या ठिकाणी या शेतकऱ्यांनी येलो ट्रॅप पण लावलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला जर मावा, तुडतुडे, थ्रिप्स या ठिकाणी जर भाजीपाला पिकांवर त्रास देत असतील तर या मल्चिंग या ठिकाणी येलो ट्रॅप लावला, त्याच्यामुळे हा पण प्रादुर्भाव कमी होतो. तर मल्चिंग पेपर वापरल्यामुळे फळाची साईज, गुणवत्ता अतिशय चांगल्या प्रकारे टिकून राहते, फळांना चकाकी येते. त्याचप्रमाणे मल्चिंग पेपरच्या प्रकाश परिवर्तनामुळे पिकापासून किडी दूर जातात. त्याचप्रमाणे बुरशी किंवा बॅक्टेरियल करप्याचा देखील पिकावर कमी प्रमाणात अटॅक होतो. इत्यादी प्रकारचे फायदे तुम्हाला मल्चिंग पेपरमुळे होतात. त्यामुळे मल्चिंग पेपरचा वापर भाजीपाला पिकामध्ये जरूर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृषीटेकच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.